AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देहूरोड येथे शिवसेना मावळ लोकसभा संघटक संजय वाघेरे, युवा सेना पिंपरी चिंचवड शहर अधिकारी चेतन पवार व शिवसेना महाराष्ट्र प्रभारी एकनाथ पवार यांचा जाहीर सत्कार दिनांक 6 जानेवारी रोजी करण्यात आला. हा सत्कार देहूरोड शहर महाविकास आघाडी काँग्रेस आयचे हाजी मलंग मारीमुत्तू, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे मिकी कोचर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भरत नायडू, रमेश जाधव यांनी केला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख गौतम चाबुकसवार, शिवसेना महिला जिल्हा संघटक सौ शैलाताई खंडागळे, जिल्हा उपसंघटिका सौ वैशाली मराठे, सौ कामिनी मिश्रा, शिवसेना तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, तालुका संघटक अमित कुंभार, देहूरोड संघटिका सुनंदा आवळे, सौ देऊबाई लिमण, लक्ष्मी मिनगी, तळेगाव शहर प्रमुख शंकर भेगडे, पिंपरी चिंचवड शहर प्रमुख नवनाथ तरस, रमेश हगवणे, युवा सेना मावळ उपअधिकारी विशाल दांगट, देहूरोड अधिकारी संदीप बुंबक, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप बालघरे, सल्लागार देवा कांबळे, विलास हिनुकले, मेहरबान सिंग तक्की, शाखा प्रमुख सनी कदम, अमित पिंजन, रामदास हलगिरे, राष्ट्रवादीचे सचिन बुंबक, कैलास गोरवे, महेश केदारी, शिवाजी दाभोळे, गोविंद राऊत, काँग्रेसचे बबन टोपणे, व्यंकटेश कोळी, गफूरभाई शेख, युवक काँग्रेस अध्यक्ष मलिक शेख, महासमितीचे सोलमनराज भंडारे, राजू मारीमुत्तू उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन विशाल दांगट यांनी केले. एकंदरीत आज आपण या ठिकाणी महाविकास आघाडीचा प्रण घेतला आहे. कशा प्रकारे आपण कार्यरत राहणार आहात? पुढचे जे निवडणूक आहे त्यामध्ये निवडून येण्यासाठी कशा प्रकारे आपली रणभूमी राहणार?
नाही, याच्यात प्रामुख्यानं तुम्ही जर बघितलं तर देशामध्ये जे अराजकता माजलेली आहे, तुम्ही पहा कुठलाही सेक्टर घ्या, मग तो कामगार क्षेत्र असेल, शेतकरी असतील, आमच्या माता भगिनीवरती होणारा अत्याचार असेल किंवा स्पोर्ट्सवरती क्रिकेट म्हणजे खेळाडूंवरती होणारा अत्याचार असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहिलं तर आज देशामध्ये फार अराजकता माजलेली आहे. आणि या दृष्टिकोनातून आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेलं आम्ही सगळे जर पक्ष आहेत महाविकास आघाडीमध्ये, हे सगळे म्हणजे मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी आमच्या पवार साहेबांचा गट असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, मनसे असेल, वंचित बहुजन वंचित आघाडी असेल किंवा आणखीन सगळे शेतकरी कामगार पक्ष असेल, या सगळ्या पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन हा लढा देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितच एकत्र येऊन हा जो देशावरती जी अराजकता माजलेली आहे याच्या बाबतीमध्ये आम्ही एकत्र राहणार आहोत.
प्रथम दादा पाहिलं तर आपण निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी जे मत आहेत, जनतेचे मत ते सर्वात महत्त्व असतात त्यांना. आपण एकत्रित पाहिलं तर देहूरोड कंटोन्मेंट बोर्डमधून जे वार्ड क्रमांक 3 आहे त्यातले भरपूर मतदारांची मतयादीमधून नावं काढण्यात आलेली आहेत, याबद्दल आपण काय करणार?
नाही, ह्याच्यामध्ये आमचे काही कार्यकर्ते त्याच्यावरती लक्ष ठेवून आम्ही त्याच्यावरती ऑब्जेक्शन पण घेतलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. निवडणूक आयोगालाही असं पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि म्हणजे आम्ही त्याच्या बाबतीत त्या ठिकाणी भांडतोय आणि शेवटी म्हणजे निवडणूक आयोग जो काही निर्णय देईल त्याच्यावरती आपल्याला पुढे जायला लागेल.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.